कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीमध्ये निवडणूक लढत आहे. मात्र डोंबिवलीतील पॅनल क्रमांक 29 मध्ये युती नाही, कारण या पॅनलमध्ये भाजपच्या 4 उमेदवारांसमोर शिवसेना शिंदे गटाचे 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकलेत. भाजप कार्यकर्ते पैसे वाटप करीत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारानं केला होता. भाजप कार्यकर्त्यांना पैसे वाटप करताना रंगेहात पकडल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. या कारणावरून जोरदार राडा झाला. त्यानंतर सोमवारी रात्री डोंबिवली पूर्व येथील तुकाराम नगरमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते आपापसात भिडले. भाजप कार्यकर्त्यांवर पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि इतर कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. या दरम्यान जोरदार राडा झाला. भाजप उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर हे जखमी झालेत. इतकंच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील हे देखील जखमी असल्याची माहिती मिळते.
करून पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल.
आजच सोडतील त्याला
उद्या DCP साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
सलग दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडतोय याच परिसरामध्ये.
साहेब.
ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील, आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोरासमोर पकडलेले आहेत, त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, जे जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. इथे जो दहशतीचं वातावरण आहे तो दहशतीचं वातावरण होऊ नये. आणि मी DCP साहेबांशी चर्चा केली, कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे. बाहेरची लोकं इथे येता कामा नये, दुसरा कोणी येता कामा नये. वाडातली लोकं 101% चालतील, पण बाहेरचा मतदार इथे बाहेरचा लोक कोणी येता कामा नये, कोणी
गुंड येतात.
दुसऱ्यांदा हे प्रकार झालेला आहे.
येता कामा नये.
पहिल्या याच्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला नाही.
नाही नाही, दाखल नाही केला, सोडले त्यांना.
या संदर्भामध्ये काय तुमची चर्चा होईल?
आणि ऐका.
उद्या DCP साहेबांशी आता चर्चा झाली, त्यांच्या कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे. ज्यांना सोडले असतील आणि ज्यांना आता पकडले असेल त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे. नाही तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आता आम्ही थोड्याच वेळात या एम्स या ठिकाणी आलो आहोत. नाटेकर, ओमनाथ नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत ते एम्समध्ये ॲडमिट आहेत आणि दुसरा व्यक्ती सचिन हॉस्पिटल ॲडमिट आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार कळालं की नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत, ते डोक्यावर वार केलेले आहेत समजलं. आता आता आतमध्ये जाऊन बघितलं तर ते बेशुद्ध अवस्थेत होते. तरी थोड्या वेळात मला कळेल काय झालं ते, कोणी मला खरी परिस्थिती ते शुद्धीवरती आलं ते कळेल आपल्याला. पण त्यांच्या इतर लोकांच्या सांगण्यानुसार नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत असं समजलं.
काय नेमकं काय काय कारण आहे? कारण त्यांनी पैसे वाटत असल्याचा आरोप केला आणि बॅग घेऊन पळत होते.
त्यांनी पुन्हा एकदा पैसे वाटप असल्याचा आरोप केला, त्यातूनच वाद झाला.
नाही, ते आता एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः बोल, रवी पाटील स्वतः, नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही 10 वाजता या ठिकाणी काय कशासाठी सभा घेताय? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे, सगळं बंद आहे, आम्हाला पूजे इथे कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून आम्ही आलो असं ओमनाथ नाटेकर सांगतायत. हे त्या एका क्लिपमध्ये दिसतंय. त्यामुळे त्या पैसे वाटपचा विषयच नाहीये. नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसते.
गेल्या काही दिवसांपासून धुळे महानगरपालिका निवडणूक चांगलीच चर्चेचा विषय ठरते. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे बॅनर काही अज्ञातांकडून फाडण्यात आले होते. आता धुळे भाग शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप चौधरी यांचे बॅनर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्यात आल्यानं परिसरात संताप व्यक्त केला जातोय. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये असलेल्या भगामोहन नगरमध्ये विकृत मानसिकतेच्या विरोधकांकडून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संदीप चौधरी यांचे बॅनर फाडण्यात आलेत. शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांचा प्रभागामध्ये जोरदार प्रचार सुरू असून आम्हाला मिळणारा नागरिकांचा प्रतिसाद पाहून विरोधकांना धडकी भरली आहे आणि त्यातूनच त्यांनी बॅनर फाडल्याचा प्रकार केलाय. मात्र आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिलेदार आहोत. आम्ही मोठ्या मनानं त्यांना माफ केलं असून विरोधकांच्या कुठल्याही दडपशाहीला आम्ही भीक घालणार नाही, अशी प्रतिक्रिया उमेदवारांनी दिली आहे.
अज्ञात व्यक्तीवर.
काय सांगाल भाऊ, आपल्या जे प्रचाराचा बॅनर होतं, बॅनर फाडण्यात आलेला आहे, काय नेमकी घटना घडली?
हो, आज सकाळी आम्ही प्रचाराला बाहेर पडलो. आमचे प्रभाग क्रमांक 12चे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमचे उमेदवार श्री संदीप दादा शिवदास चौधरी यांचं भगामोहन नगर या ठिकाणी एक बॅनर लावलेलं होतं प्रचारासाठी. त्या विकृत मानसिकता असलेल्या आमच्या विरोधकातील कुठल्या तरी मानसिकतेने त्या बॅनरला फाडला आणि त्या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झाला. आमचे शिवसैनिक मोठे संतापलेले होते, मनात मोठा संताप होता, परंतु प्रभागातील नागरिकांना आम्ही शांततेचं आवाहन केलं आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांचा विचारांचा वसा आणि वारसा आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 मध्ये तेवत ठेवतोय. म्हणून विरोधकांना त्या ठिकाणी धडकी भरली. आमचा होम टू होम प्रचार पाहून आणि नागरिकांमध्ये आमची लोकप्रियता पाहून विरोधकांना धडकी भरल्यानंतर त्यांनी हे नीच कृत्य केलेलं आहे. परंतु आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिलेदार आहोत. आम्ही मोठ्या मनाने त्या ठिकाणी त्या विरोधकांना माफ केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा आम्ही पोलिसांमध्ये जाऊन गुन्हा दाखल न करता मनाचा मोठेपणा दाखवला आणि या धुळे शहरामध्ये जी शांतता आहे त्या शांततेला गालबोट लागू नये म्हणून आम्ही सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना शांततेचं आवाहन करून या ठिकाणी आम्ही प्रकरण या ठिकाणी मिटवलेलं आहे. परंतु ज्या लोकांनी ही विकृत मानसिकतेने एक कृत्य केलेलं आहे, बॅनर फाडलेला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि कुठलीही दडपशाहीला आम्ही भ्याणार नाही. असे 100 बॅनर जरी आमचे फाडले तरी शिवसैनिक हा विचारांचा आहे, हा हिंदुत्वाचा बुलंद आवाज आहे आणि हा हिंदुत्वाचा बुलंद आवाज आणि विकासाचं ध्येय घेऊन आम्ही या प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आम्ही आवाहन करतो श्री संदीप दादा शिवदास चौधरी यांचा बॅनर फाडणाऱ्या नीचकृत प्रवृत्तीच्या लोकांना की आम्ही तुमच्या अशा कुठल्याही धमकींना भीक घालणार नाही. आम्ही जोमाने ताकदीने लढू. जय महाराष्ट्र.
पाचोरा तालुक्यातील आदिवासी भिल्ल समाजाला मूलभूत हक्क आणि नागरी सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं आजपासून पाचोरा प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत बिराड आंदोलन सुरू करण्यात आलंय. मौजे म्हसास, अंतुर्ली बुद्रुक, भडाळी, बिल्दी आदी गावातील भूमिहीन आणि बेघर आदिवासी लाभार्थ्यांना घरकुल, रस्ते, वीज, पाणी, दफनभूमी आणि अतिक्रमण हटवून न्याय मिळावा या प्रमुख मागण्या आंदोलकर्त्यांनी केल्या आहेत. शासन आणि प्रशासनानं यापूर्वी दिलेल्या आदेशांची अद्याप अंमलबजावणी न झाल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला.
नमस्कार. आज रोजी या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने पाचोरा प्रांत कार्यालयावर बिऱ्हाड आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आजपासून सुरुवात झालेली आहे. या बिऱ्हाड आंदोलनाच्या माध्यमातून आदिवासी भिल्ल समाजाला नागरी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. त्या नागरी सुविधा आज देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाले तरी देखील आदिवासी भिल्ल समाज हा भूमिहीन बेघर आहे. शासनाच्या कुठल्याही योजना त्या समाजाला आजपर्यंत मिळालेल्या नाहीत. तो भूमिहीन बेघर असल्यामुळे आम्ही त्या समाजाला त्या गावात राहत्या घराखालच्या जागा नावे करण्याबाबत प्रस्ताव जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर केला होता. जवळपास तो प्रस्ताव मंजूर होण्यासाठी एक वर्षाचा कालावधी झाला. म्हणजे एक वर्षापासून कलेक्टर महोदयांनी आदेश दिलेला आहे, ते लोक ज्या ठिकाणी राहत असतील त्या जागेवर त्यांना घरकुल बांधून देण्यात यावे. परंतु एक वर्षापासून अजूनसुद्धा प्रशासनाने त्या जागा अजून मोजणी करून त्यांना अलॉटमेंट केलेल्या नाही आहेत. गेल्या वर्षभरापासून ते BDO साहेबांकडे जा, इकडं भूमी अभिलेखकडे जा, प्रांत साहेबांना भेटा, तहसीलदार साहेबांना भेटा. प्रांत साहेबांच्या मीटिंगमध्ये मी 2-3 वेळेस त्यांचा विषय घेतला, पण अद्यापही ती जागा त्यांच्या नावाने मंजूर झालेली नाही आहे. त्याचप्रमाणे त्यांना कुठल्याही नागरिक सुविधा त्या ठिकाणी नाही, त्यांना पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, लाईट नाही आहे, तिथं शाळा नाही, कुठल्याच व्यवस्था नाही आहेत. अशाच पद्धतीने पाचोरा तालुक्यात बऱ्याच गावांमध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने रहिवास करत असताना देखील आदिवासी समाजाला राहण्यासाठी जागा नाही आहे, पण मेल्यानंतर दफन करण्यासाठी दफनभूमीसुद्धा त्या लोकांना नाही आहे. कुठेतरी नाल्या वळ्याच्या काठी ते दफनविधी करतायत. बऱ्याच गावांमध्ये जिथं दफनविधी भिल्ल समाजाची आहे त्या दफनविधीमध्ये गावातल्या धनदांडग्या सवर्ण समाजाच्या लोकांनी शेती काढलेली आहे, काही तिथं खडे केलेले आहेत, अतिक्रमण करून ते लोक त्या जागेचा उपभोग घेत आहे. म्हणजे आदिवासी समाजाला एकदम खालच्या दर्जाची वागणूक या ठिकाणी काही सवर्ण लोकांकडून मिळते आणि प्रशासनाकडून सुद्धा या ठिकाणी मिळताना दिसेल. पाचोऱ्याच्या आमदारांनी पत्र दिले, त्या मसाजमधील आदिवासी लोकांना तिथं स्ट्रीट लाईट उपलब्ध करून दिले पाहिजे. मंत्री गिरीश महाजनांनी पत्र दिलेलं आहे एक वर्षापूर्वी, तरी गावातल्या ग्रामपंचायतींनी ठराव करून त्यांचा तो प्रस्ताव फेटाळून दिला. या ठिकाणी आदिवासी समाजाला कुठलीही सुविधा पुरवण्यात येऊ नये, ते म्हणजे इलेक्ट्रिक कुठलीही सप्लाय पुरवण्यात येऊ नये असे त्यांनी ठराव करून तो त्यांचा ठराव कॅन्सल करून टाकला. म्हणजे हा आदिवासी समाज म्हणजे जनावरं आहेत का काय नागरिक आहेत, हीच म्हणजे वाईट अवस्था आमच्या समाजाकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन अजून बदललेला नाही. त्याच्यासाठी भारतीय संविधानाने जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या माध्यमातून या समाजाला त्यांच्या नागरिक मूलभूत हक्क, त्यांचे मूलभूत नागरिक हक्क त्यांना सुविधा मिळायला पाहिजे, म्हणून या ठिकाणी बिऱ्हाड आंदोलन करतो आहोत आम्ही. आज 2 दिवस आम्ही इथं वाट पाहणार आहेत. 2 दिवसापर्यंत जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्व बिऱ्हाड या ठिकाणी आम्ही सर्व बिऱ्हाड पाहतो, सर्व आमचा आदिवासी समाज इथं सर्व बिऱ्हाड घेऊन आता इथं आलेलो आहोत आम्ही. आमचे लेकरं बाळं माता भगिनी आणि कपडे लत्ते गोदड्या भांडे कुंडे घेऊन आलेलो आहोत. इथंच आम्ही स्वयंपाक करून इथंच खाणार आहेत.
2 दिवसानंतर हे आंदोलन आमचं प्रांत साहेबांच्या दालनामध्ये चालू होणार आहे. कारण आम्हाला गावामध्ये राहण्यासाठी जागा नाही, दफनविधी करण्यासाठी जागा नाही आहे. मग आम्ही प्रांत साहेबांच्या कॅबिनमध्ये राहू, कारण शेवटी आम्हाला कुठं पर्याय दुसरी व्यवस्था नाही आहे ना. तुम्ही जर व्यवस्था करू शकत नाही तर तुम्ही प्रशासन म्हणून, अधिकारी म्हणून तुमची जबाबदारी काय आहे? म्हणून येत्या 2-3 दिवसानंतर आम्ही हे बिऱ्हाड आंदोलन प्रांत साहेबांच्या दालनामध्ये चालू करणार आहोत.
भाजपच्या अधिकृत उमेदवार रेश्मा भोसले यांच्या विरोधात शिवाजीराव भोसले सहकारी बँक घोटाळा प्रकरणात ठेवीदार संतप्त झालेत. श्री शिवाजीराव भोसले सहकारी बँक मर्यादित या बँकेचे अध्यक्ष माजी आमदार अनिल शिवाजीराव भोसले यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे गंभीर आरोप आहेत. ठेवीदारांच्या म्हणण्यानुसार या गैरव्यवहारामुळे बँकेमार्फत सुमारे 500 कोटी रुपयांची गंभीर आर्थिक अनियमितता झालेली आहे. पुण्यात घेतलेल्या Patrakar Parishad एत ज्यांचे लाखो रुपये अडकलेत अशा ठेवीदारांनी आमचे पैसे परत द्या अशी भावनिक विनंती केली आहे. भाजपच्या अधिकृत उमेदवार रेश्मा भोसले या बँकेच्या संचालक होत्या. सहकार कायद्यानुसार सहकार खात्याच्या अखत्यारीतील संस्थांमधील गैरव्यवहाराची जबाबदारी ही सर्व संचालकांची संयुक्त असते. मात्र रेश्मा भोसले यांना आजपर्यंत अटक झालेली नाही. उलट त्या केंद्र आणि राज्यात सत्ताधारी असलेल्या पक्षाच्या उमेदवार आहेत. मागील 5 ते 6 वर्षांपासून ठेवीदार न्यायासाठी लढा देत आहेत.
रेश्मा भोसले यांच्यावर फसवणुकीसंदर्भात या बँकेच्या गुन्हा देखील दाखल आहे, तरी सुद्धा ते आता निवडणूक लढवत आहेत.
नाही, कसं आहे, निवडणुकीचं तिकीट देणारा जी यंत्रणा असेल, त्यांचे जे हे असतील, त्यांनी काय विचार केला, आता ते बचाव त्यांचा हाच असेल की अनिल भोसलेंना अटक झाली, रेश्मा भोसलेंना अटक झाली नाही. सहकार कायद्याप्रमाणे जर संयुक्त जबाबदारी आहे तर ही त्याच वेळेस अटक व्हायला पाहिजे होती, का नाही झाली? पोलीस यंत्रणा सांगू शकते. कारण ह्या म्हणजे आम्ही जर भाष्य केलं ना तर भीती वाटते की जे काय म्हणजे पैसे तर गेलेले आहेत, उरलेले 4 दिवस आपण बाहेर असू की नसू अशी भीती वाटायला लागलेली आहे की जे सगळ्यांना दिसतं. ज्यावेळेस पोलिसांनी कोर्टात केस दाखल केली, फक्त FIR सुद्धा दाखल होत नव्हता. का नाही? एकाने सांगायचं हे आम्हाला इतक्या कोटीच्या पुढचा म्हणजे इतक्या लाखाच्या पुढचा हे करायचा अधिकार नाही. डेक्कन जिमखाना पोलीस स्टेशन दाखल करत नाही, शिवाजीनगर पोलीस स्टेशन दाखल करत नाही, दोघे जण बोट कोणाकडे दाखवतात? पोलीस आयुक्तांच्या. पोलीस आयुक्त म्हणतात आमच्याकडे काही FIR दाखल करायची सोयच नाही, गुन्हा दाखल कुठं होतो? पोलीस स्टेशनला होतो. ज्या वेळेस आम्ही कोर्टापुढे सगळेजण उभे राहिलो फक्त आता बाकी काहीच करू शकत नाही, आमच्या हातात काय, आम्ही फक्त अशा हात जोडून उभे राहत होतो. ज्यावेळेस कोर्टाच्या लक्षात आलं, कोर्टाने ज्यावेळेस आम्हाला सांगितलं की तुम्ही जाऊ नका, थांबून राहा, आणि पोलीस आयुक्तांच्या नावाने पत्र केलं की जर आरोपीला जामीन द्यायची वेळ आली तर त्याला जबाबदार कोण असेल, FIR आजपर्यंत का दाखल नाही, याचं मला उद्या उत्तर पाहिजे. परवाच्या दिवशी तारीख ठेवली. त्या दिवशी मग डेक्कन जिमखाना आणि ते पोलीस स्टेशन आले आणि रात्रीतून दाखल केला. अगोदर का नाही केला? एक साधी गोष्ट आहे, गुन्ह्याचं FIR हा पोलीस स्टेशनला दाखल होतो, पोलीस आयुक्तालयात दाखल होत नाही. FIR दाखल केल्यानंतर कुणी तपास करेल, आयुक्त सांगतील डेक्कन जिमखान्याने करावं, शिवाय करावं किंवा खुद्द आयुक्तालयाने करावं किंवा अजून कुणाकडे द्यायचं. हे पहिल्यापासून आम्ही अनुभवत आलेलो आहोत.
परंतु आता अगदी 2 दिवसावर मतदान आलेले आहे आणि आज तुम्ही या ठिकाणी माध्यमांसमोरून बोलताय, असं वाटत नाही का उशीर झालाय तुम्ही इथे येण्याला, किंवा निवडणुकीच्या तोंडावरच हा सगळा विषय हे करताय?
निवडणुकीच्या तोंडावर म्हणण्यापेक्षा आम्ही सतत प्रयत्न करतो. म्हणजे 7-8 वर्ष निवडणूक पुढे गेल्या, म्हणजे 8 वर्षात आम्ही केलेले प्रयत्न काहीच केलं नाही असं नाही. मी सांगितलं ना, काही जण मेले आमच्यातले, काही जणांनी नाच सोडून दिले, कारण नेमकं किती पळायचं, म्हणजे मृगजळाच्या पाठीमागं पळतोय असं वाटायला लागतं. नाही की नेहमी मंत्रालयात जाणाऱ्या माणसाला ज्याला माहिती आहे की MPIDC कलम लागल्यानंतर जर स्पेशल PP नेमला जात नसेल, अमकान तमकान म्हणून सांगितलं जात असेल, काय तो काय करू शकतो त्याच्यापेक्षा जास्त? प्रयत्न प्रत्येक जण आपापल्या परीने करतो, प्रत्येकाला आपापल्या पोटापाण्याचे व्यवसाय करून उरलेल्या वेळेत राहिलेल्या पैशासाठी भांडायचे. उशीर
साधारण किती ठेव गुंतवलेले आहेत, किती वर्षांपासून गुंतवत आणि किती ठेव गुंतवलेली आहेत?
मला वाटतं जवळपास 30-40 वर्षापासून विश्रांतवाडीत जशी शाखा सुरू झाली तेव्हापासूनच माझं खातं आहे तिथं. किंबहुना त्याच बँकेच्या जीवावर मी घर बांधले. 500 रुपयाची RD करायची, 13 महिन्याची RD करायची, जास्त व्याजाची आणि ते झाले की त्याची FD करायची, 500च्या पुढे 700 करायचे, त्याची RD परत FD करायची, असं करून करून रक्कम साठवली आणि घर बांधलं मी. बँकेला वाईट म्हणत नाही, बँक खरोखर चांगली होती. फक्त नंतर ज्यांच्या हातात कारभार गेला त्यांना गणित कळलं नाही. विक्री वजा खरेदी बरोबर नफा, हे गणित असतं. बँक चालवल्यावर 2 रुपये मिळतील, पण कसे? ठेवीदाराचे पैसे देऊन व्याजाचे रकमेचे जे काही हे होईल त्या खर्च जाऊन येईल. त्याच्याऐवजी विक्री बरोबर नफा जर गृहीत धरून कारभार केला, त्यामुळे अडचणीत आलं.
आता काय भूमिका आहे मग पुढं?
पैसे मिळावेत एवढी विनंती,
या संदर्भात कोणाला भेटणार आहेत का?
भेटत राहू.
पण तुम्ही मगाशी
आज निवडणुकीतून मंत्री वगैरे सगळे मोठी मंडळी मोकळी झाली,
तुम्ही मगाशी म्हणले की फडणवीसांना भेटलोय, मुरलीधर मोहोळांना पत्र लिहिलंय.
नाही, मी नाही, मी स्वतः भेटलेलो नाही. वाळवेकर वगैरे जी मंडळी ते भेटलेले आहे. मुरलीधर मोहोळांना आम्ही अनेक जण भेटलो, त्यांचे अनेक वेळा भेटलेले. प्रत्येक जण, तर शेवटी सगळेजण एका वेळेस हे होत नाही. बरं, त्याच्यातले समजा काही ठेवीदार असे असतील ह्या 2000 पैकी की ज्यांची मोठी रक्कम आहे, खूप मोठी रक्कम आहे, पण फार मोठा फरक पडत नाही. म्हणजे रक्कम किती त्यांनी फरक पडत नसतो, त्या माणसाची टोटल ऐपत किती. म्हणजे माझे 5 लाख अडकले तर मला फार मोठा फरक पडू शकतो, एखाद्याला 5 कोटींनी फरक पडणार नसतो. तर त्या दृष्टिकोनातून की असे अनेक जण आहेत, तर त्यांनी हे करावं. तर सरकारने, मंत्री महोदयांनी हे करून कुणाचं कुठं पुनर्वसन करायचं, कुणाला कुठलं पद द्यायचं, त्याच्याबद्दल आमचा अजिबात विरोध नाही, पण ते राजकीय भाष्य ठरेल. त्याच्याऐवजी आमचे पैसे आम्हाला द्या, एवढीच विनंती.